नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील सोशल फाउंडेशनच्या पुढाकारातून टॅलेंट सर्च परीक्षा संपन्न. 8419 विद्यार्थी विद्यार्थिनींनी दिली परीक्षा. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पुढाकारानं शिरोळ तालुक्यातील एक जिल्हा परिषदेच्या 153 शाळा व जयसिंगपूर नगरपालिकेच्या 10 अशा एकूण 163 शाळातील विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी शिरोळ तालुका टॅलेंट सर्च परीक्षा STS गेल्या 2 वर्षापासून घेण्यात येते आहे. इयत्ता पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेबाबत पूर्वतयारी होण्याच्या दृष्टीनं आणि जिल्हा परिषदेच्या शाळातील विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभत आहे. यावर्षी ही परीक्षा मंगळवारी शिरोळ तालुक्यात पार पडली असून यामध्ये 8419 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या परीक्षेसाठी इयत्ता पहिली मराठी माध्यमाचे 2326 तर उर्दू माध्यमाचे 274 विद्यार्थी, इयत्ता दुसरीतील मराठी माध्यमाचे 2666 तर उर्दू माध्यमाचे 269 विद्यार्थी, इयत्ता तिसरीतील मराठी माध्यमाचे 2608 तर उर्दू माध्यमाचे 276 विद्यार्थी असे एकूण 8419 विद्यार्थी विद्यार्थिनींनी परीक्षा दिल्या आहेत. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा तसेच जयसिंगपूर नगरपालिका शाळा यातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एकूण 13 केंद्रातील परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा संपन्न झाली. सदर परीक्षा केंद्राला जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष स्वरूपताई पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अजित उपाध्ये, गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी भेट दिली. यावेळी शिरोळचे गट विकास अधिकारी नारायण घोलप, गट शिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, NV Patil, Shivaji Chougule यांच्यासह केंद्रीय प्रमुख, कार्यालयीन स्टाफ, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.